माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
अनोळखी क्रमांकावर आलेला कॉल उचलला आणि गुंतवलेल्या रकमेवर लगेचच पंधरा ते वीस टक्के परतावा मिळेल अशी आमिष समोरील व्यक्तीने दाखवली. त्यावर सोलापुरातील महिला डॉक्टरने विश्वास ठेवला आणि लगेचच सायबर गुन्हेगारांनी त्यांना बवाना ग्रुपमध्ये ॲड केले. त्या ठिकाणी विविध व्यक्तींचे अनुभव पाहून महिला डॉक्टरने सुरुवातीला वीस हजार रुपये गुंतवले, त्यानंतर थोडे थोडे करून तब्बल सतरा लाख रुपये गुंतवले, पण त्यांना एक रुपयाही जादा मिळाला नाही. उलट त्यांनी गुंतवलेली रक्कम सायबर गुन्हेगारांनी लंपास केली आणि महिला डॉक्टरने सायबर पोलिसांमध्ये धाव घेतली. कमीत कमी दिवसांमध्ये जादा परतावा मिळेल. सायबर गुन्हेगार सुरुवातीला समोरील व्यक्तीने गुंतवलेल्या रकमेवर मिळालेला परतावा व्हर्च्युअल दाखवतात, त्यावरून विश्वास ठेवून समोरील व्यक्ती आणखी पैसे गुंतवतो. असाच प्रकार solapur शहरामध्ये घडला असून सदर बाजार पोलीस ठाण्याच्या हद्दीत एका महिला डॉक्टरने सुरुवातीला वीस हजार रुपये गुंतवले आणि त्यानंतर जादा परतावा मिळतोय म्हणून स्वतःकडील नातेवाईकांकडून उसने पैसे घेतले. काही दिवसामध्ये त्या महिला डॉक्टरने सतरा लाख रुपये गुंतवून त्यांना पंचवीस लाख रुपये मिळणार असा विश्वास होता, परंतु रक्कम काढण्याचा पर्याय निवडला असता त्यांनी आयकर म्हणून आणखी पैसे भरावे लागतील असे सांगितले असता त्यावर महिला डॉक्टरला आपली फसवणूक झाल्याचे लक्षात आले आणि त्यांनी लगेचच सायबर पोलिसांमध्ये तक्रार नोंदवली. पोलिसांनी तपासाची चक्री फिरवली आणि सायबर गुन्हेगारांनी एका खात्यातील ठेवलेले साडेपाच लाख रुपये फ्रीज केले. न्यायालयाच्या आदेशावरून ती रक्कम संबंधितांना परत करण्यात आली असून या घटनेचा पुढील तपास सायबर क्राईम करीत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.